प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत आज आपण येवती गावामध्ये आज विशेष ग्रामसभा बोलवून लोकांना घरकुलाचे काय कशा पद्धतीने बांधायचे या सगळ्या गोष्टीचं मार्गदर्शन केलं. या सर्व कार्यक्रमाला आपले ग्रामपंचायत अधिकारी गायकवाड सर व तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक या सर्वांना घेऊन आज आपण पहिला हप्ता वितरित केलेला आहे. या पुढील कार्यकाळात राहिलेल्या लोकांचे सुद्धा आपण घरकुल कसे मिळतील, कुठल्या योजनेतून त्यांना लाभ दिला जाईल, या सर्व गोष्टींची आम्ही इत्थंभूत माहिती घेऊन पूर्तता करू व सर्वांना घर कशी मिळतील याचा विचार करू.
आज या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा क्रमांक 2 तर शासनाच्या वतीनं वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार आज विशेष ग्रामसभा बोलवण्यात आली. लाभार्थ्यांना या ठिकाणी मंजुरी आदेश, त्याचप्रमाणे प्रशिक्षण देण्यात आलं. किती स्क्वेअर फुटामध्ये बांधकाम करावं, किती हप्ते मिळणार, त्याची रक्कम किती, रोजगार हमीची रक्कम, स्वच्छ भारत शौचालय बांधकामासाठी अनुदान किती, हे सर्व सविस्तर माहिती या ठिकाणी सांगण्यात आली. त्याचप्रमाणे विशेष ग्रामसभा आयोजित करण्यात आली व लाभार्थ्यांना 15,000 पहिला हप्ता प्रत्येकाच्या खात्यावर जमा करण्यात आलेला आहे.